जनशक्तीची बस निघाली प्रत्येक प्रभागात भेटीला. जनशक्ती व भाजप यामध्ये काट्याची लढत. नगरपालिकाच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीसच्या सुरू झाल्या असून रणधुमाळी ही उमरखेड शहरात पाहावयास मिळत आहे. तसेच भाजपकडून सौ निधी भुतडा तर जनशक्तीकडून तेजश्री जैन उभे आहेत. दोन्हीही पक्ष आपली प्रत्येक प्रभागामध्ये मतदारांना भेटीत जाई देणं सुरू आहे. बघू जनता जनार्दन कोणाला कोणावर विश्वास ठेवून मत देईल याकडे सर्वांचेच लक्ष वेधले आहे. मतदारांमध्ये संभ्रमण नारी शक्तीचा खास रिपोर्ट. प्रत्येक मतदाराच्या आम्ही प्रतिक्रिया घेत त्यांनी असे सांगितले, आम्ही संभ्रमण आहोत, आमचं मतदान विकास करणाऱ्याला आम्ही देऊ, अशी जनतेमधून प्रतिक्रिया आली. भाजप व जनशक्तीमध्ये काट्याची लढत आहे हे उमरखेड तालुक्यात दिसून येत आहे. दोन तारखेला मतदान झाल्यावर तीन तारखेच्या निकालावर सगळं अवलंबून आहे असे जनतेमधून ऐकावयास मिळाले. पाहू भाजपचे कमळ का जनशक्तीची बस याकडे सर्वांचेच लक्ष वेधले आहेत.